कराड रोडवरील वाहतुकीचे प्रमाण वाढले असून ट्रॉफिक व अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्याचे काम मागील 3 ते 4 महिन्यापासून सुरू आहे व ते लवकरात लवकर सुरू व्हावे म्हणून भाजप पंढरपूर शहर झोपडपट्टी सेल यांच्या वतीने रस्त्याचे काम त्वरित पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
रस्त्याचं काम गेले 3 ते 4 महिन्यापासून रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली स्थगित ठेवलेला आहे. रस्ता खोदून एक साईड रस्ता खोदलेला आहे व एकाच साईडने रस्त्याची रहदारी चालू आहे, याचा चालू आहे. आणि याच रस्त्यावरून हजारो विद्यार्थी सकाळी व सायंकाळच्या वेळेत ये जा करत असतात. या रस्त्यावर तालुका पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, बांधकाम विभाग अशा अनेक कार्यालय आहेत व शाळा महाविद्यालये आहेत. या रस्ता खोदून ठेवल्यामुळं अनेक नागरिकांना इथून ये जा करण्यास त्रास होत आहे व रोज अनेक अपघात घडत आहेत. या विषयावर आम्ही पंढरपूरचे कार्यकारी अधिकारी माननीय PR Mane साहेब यांच्याकडे काल लेखी निवेदनाद्वारे अर्ज केलेला आहे. तरी PR Mane साहेबांनी आम्हाला येत्या 8 दिवसाच्या रस्त्याचे काम सुरू करण्याचे आश्वासन दिलेले आहे. जर PR Mane साहेबांनी असं सांगितल्याप्रमाणे 8 दिवसात काम सुरू न केल्यास पंढरपूर शहर भाजप झोपडपट्टी सेलच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व याची सर्वस्व जबाबदारी माननीय PR Mane साहेब यांच्यावर राहील.